या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
ध्वनी प्रदूषणाबाबत जागोजागी पथनाट्य सादर करून विद्यार्थ्यांनी गणेशोत्सवात डीजे सारख्या भेसूर व कर्णकर्कश वाद्यांचा अट्टहास धरणाऱ्या गणेश मंडळांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले. पाहुयात या पथनाट्यातील काही क्षण.
झोपी जातो आणि त्याच्या स्वप्नात येतात गणपती बाप्पा. शर्ट, पॅन्ट, चष्मा आणि कानात कापसाचे बोळे. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजते. टिंग टॉंग.
कोण आपण?
कोण आपण? माझ्या एवढ्या आतुरतेने तू वाट बघत होतीस. मी आलो तर तू मला ओळखलं नाहीस?
माफ करा, पण मी तुम्हाला ओळखलं नाही.
अरे वेड्या, मी तुझा गणपती बाप्पा.
बाप्पा, तू असा कसा रे? मी तर तुला ओळखलंच नाही. शर्ट, पॅन्ट, डोळ्यांवर चष्मा आणि चक्क कानात कापसाचे बोळे, असा कसा रे तुझा अवतार?
अवतार तुम्हाला आवडतो म्हणूनच तर केला मी माझा असा अवतार. पूर्वी कसा मी पीतांबर नेसायचो, शेला परिधान करायचो, सुंदर असा टोप माझ्या डोक्यावर असायचा. पण आता
पण मग चक्क कानात कापूस का? आणि डोळ्यांवर चष्मा कसा? तू तर सर्वांचं ऐकतोस, तुझी तर दूरदृष्टी, मग हे असं कसं?
तुमच्यामुळे झालं असं.
आमच्यामुळे?
हो हो, तुमच्यामुळे. चल दाखवतो कसं ते. दोन्ही बाजूंनी दोन ग्रुप गणपती बाप्पा घेऊन येतात. बघ ही गाणी, किती मोठा हा आवाज.